त्यामध्ये उपस्थित झालेल्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ अंबवडे यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी शिवन्या गायकवाड कडगुण वाघेरी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. शिवन्या गायकवाड कडगोणकरांचा सोन्या पळाला आणि त्याच्या जोडीला जुबेर पटेल वाघेरी, पाखऱ्या जब्या ग्रुप वाघेरी आणि अमन पहलवान वाघेरीकरांचा मोन्या पळाला. हे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशा मैदानातील सहा नंबरचा मानकरी. दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली. ओम नमः शिवाय सचिन शेठ पाटील गुरसाळे आणि कालिका माता प्रसन्न कुमारी दैवता महेश नलवडे अंबवडे या दोन गाड्यात सुंदर अशी अटीतटीची लढत झाली. त्यामध्ये पंचांनी निकाल या ठिकाणी दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. पाच नंबर आणि सहा नंबर दोघात बक्षीस विभागून दिलं जाईल. आजच्या या मैदानातील ते या ठिकाणी पाच नंबरचे मानकरी ठरले सचिन सेठ पाटील गुरसाळे आणि कुमारी दैवता महेश नलवडे अंबवडे.
सुंदर गाडी पळाली. ओम नमः शिवाय सचिन सेठ पटोले गुरसाळ यांचा बादल पळाला आणि त्याच्या जोडीला कमी दिवसामध्ये चर्चेत आलेला किरण मदने कानरवाडीकरांचा छोटा बकासूर पळाला आणि दुसरी गाडी पळाली दत्ता सेठ रसाळ सेनवडे यांचा घोरडा आणि कालिका माता प्रसन्न कुमारी दैवता महेश नलवडे यांचा बादशाह पळाला. आजच्या या मैदानातील पाचव्या आणि सहाव्या दोन दोन्ही बैलगाडी मालकांना समान बक्षीस वाटून देण्यात येणार आहे.
चार नंबरचा मान भटकवला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वर धावली गाडी मसोबा प्रसन्न हरण्या बाजा ग्रुप अमरापूर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. पप्पू सेठ मोरे अमरापूर, माऊली रुपनवर अमरापूरकरांचा हरण्या पळाला आणि त्याच्या जोडीला बुट्टा ड्रायव्हर यांचा लखन पळाला. हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशा मैदानातील तीन नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक पाच वर धावली गाडी वैभव पवार शेठ अंबवडे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. घरचा साज पळाला. वैभव सेठ पवार आंबोड यांचा घरचा साज पळाला. निशान आणि माणिक हे आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी बर्डत प्रसन्न बापूसाहेब भाले वाघोले अमोल पलवान वाटेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. अमोल पैलवान वाटेगावकरांचा सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला बापूसाहेब पाटील वाघोली, अमित सेठ अमित सेठ सुमित सेठ वाडले, उमेश सेठ हरपळे फुरसुंगी आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा शंभू पळाला. हे आजच्या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील आंबवडेकरांच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव आणि विरकरवाडी या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर गाडी पळाली. मोहित सेठ धुमाळ सुसगाव, आर्नव सेठ साळुंके आणि सचिन सेठ गरत कडाव यांचा बकासूर पळाला आणि त्याच्या जोडीला दीपक सेठ बनगर विरकरवाडीकरांचा महबूब पळाला.
हे आजच्या मैदानातील ज्योतिबा आणि भूतोबा देवाच्या यात्रेच्या निमित्त भरलेल्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
विजेत्या बैलगाडी मालकाचा, चालकाचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद आणि बक्षीस वितरण.
अशा नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.